वारीच्या वाटेवर चाललेल्या विठ्ठल भक्तांचे भक्तिमय स्वागत सचिन पाटील यांच्याकडून सेवाभावाचा आदर्श उपक्रम.
आदरणीय सचिनदादा पाटील यांनी सर्व दिंडीतील मंडळींना रेनकोट व अनेक वस्तूंचं वाटप केलं. त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. खरं तर ही खूप मोठी परंपरा आहे आणि या परंपरेला साजेसं काम एक मोठं पुण्य.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. वारी म्हणजे श्रद्धेचा महासागर आणि आशा विठोबा रखुमाईच्या गजरात संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हाऊन निघालं. या पवित्र दिंडीत आम्ही देखील सहभागी होण्याचा आनंद आणि भाग्य आम्हाला लाभलं. पावलोपावली माऊली माऊलीचा अनुभव घेता आला, असे भक्तिमय उद्गार सचिन पाटील यांनी काढले. या दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांसाठी माननीय सचिन पाटील युवा मंच यांच्या वतीने खास उपक्रम राबविण्यात आला. माऊलीच्या पावलांशी चालणाऱ्या या भक्तांसाठी रेनकोट, औषधपेटी आणि ऊर्जादायी फराळाचा प्रसाद स्नेहपूर्वक देण्यात आला. वारी म्हणजे केवळ चाल नाही, ती एक जीवनयात्रा आहे, श्रद्धेची, सेवाभावाची आणि समर्पणाची. पंढरपूरच्या दिशेने ही दिंडी आता विश्वासाच्या पावलांनी पुढे निघाली आहे आणि त्या प्रत्येक पावलात आहे माऊलीची कृपा, समाजाची साथ आणि भक्तीचा तेजस्वी प्रकाश. यावेळी माननीय श्री के पी पाटील साहेब, माननीय उमेशदादा भोईटे, गोकुळ संचालक किसनराव चौगुले, माननीय नानासो पाटील, माननीय अशोकराव फराकटे, माननीय दीपक किल्लेदार, माननीय रामराव इंगळे, नेताजी फराकटे, दत्तात्रेय पाटील गुरुजी, शंकरदादा पाटील, ज्योतिराम पाटील शिक्षक नेते, जी डी पाटील सर, भिकाजी संकपाळ, आनंदराव पाटील, राजू वाडेकर, संग्राम पताडे, भगवान पाटील, शिवाजी फराकटे, भाऊ पालकर, चंद्रकांत पाटील, शामराव फराकटे, गजानन देवताळे, दत्तामामा फराकटे, युवराज पवार, सागर चव्हाण, युवराज चांदेकर, सुनील चव्हाण, भगवान रजपूत, सुनील मांडवकर, शिवराज पाटील इत्यादी मान्यवर व त्यांच्याबरोबर भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.